मी डॉक्टर Sanjay Rodge, gynecologist आहे. सेलू, जिल्हा परभणी येथे प्रॅक्टिस करतो. लाईफस्टाईलमध्ये खूप स्ट्रेस वगैरे भरपूर आहे आणि कामं पण खूप व्याप्ती जास्त असल्यामुळे मध्यंतरी एक दीड महिन्यापूर्वी थोडंसं chest pain वाटत होतं, असं स्ट्रेस झाल्यासारखं वाटत होतं, छातीत भरून आल्यासारखं, आणि थोडंसं पेन पण जाणवत होतं मध्ये मध्ये. तर त्यामुळे एक सी टी स्के angiography केली होती मुंबईला, रिलायन्स हॉस्पिटलमध्ये. तर त्या ठिकाणी ते म्हणाले की बाबा थर्टी पर्सेंट ब्लॉकेज आहे आणि पुढची angiography करावी लागेल, कोरोनो कोरोनरी angiography. तर त्यावेळेस माझे मित्र आहेत दीपक कुलकर्णी, जे माधवबागचेच मार्केटिंगचं काम पाहतात, ओ पी डी व्हर्टिकलचं. तर त्यांच्याकडून मी माधवबागबद्दल ऐकलं होतं आणि मग लगेच मी त्यांना फोन केला की मला थोडंसं पुढची angiography करायच्या आधी माझी इच्छा आहे की आपण थोडंसं एकदा या ठिकाणी जाऊन इथला अनुभव घेऊया. तर त्या दृष्टीने मग त्यांनी सगळं माझं पुढचं सगळं बुकिंग वगैरे त्यांच्यामार्फतच त्यांनी करून दिलं. इथले डॉक्टर म्हणजे त्यांच्याबद्दल सगळी त्यांनी माहिती मला दिली होती आणि कदम जे आहे तिथले पी आर ओ, त्यांनी पण पूर्ण व्यवस्था करून दिली माझी, इथे बुकिंग वगैरे करून दिली, कम्युनिकेशन चांगलं केलं. बाकी स्टाफ पण खूप इथे आल्यानंतर रिसीव्ह करायला पण खूप म्हणजे चांगले वाटले लोक सगळे, रिसेप्शन वगैरे सुद्धा. आणि त्यानंतर दुसरे त्या दिवशीच आमच्या पंचकर्माची ट्रीटमेंट सुरू झाली. तर पहिल्यांदाच केलं मी पंचकर्माची ट्रीटमेंट, याआधी कधी आतापर्यंत आयुष्यात कधी पंचकर्माची ट्रीटमेंट केलेली नव्हती. चांगला वाटला अनुभव त्याच्यामध्ये, म्हणजे बॉडीचं असं रिज्युव्हिनेशन झाल्यासारखं वाटतं. आणि ज्या पद्धतीनं इथला सगळा स्टाफ आहे ते तो स्टाफ पण खूप काळजी घेणारा स्टाफ वाटला. प्रत्येक ठिकाणी जिथे ब्लड घ्यायचं आहे, ई सी जी करायचं आहे, ताबडतोब यायचे, शोधून त्या ठिकाणी घेऊन जायचे. आणि अगदी प्रत्येक वेळेस अगदी सिस्टमॅटिक पूर्ण प्रोटोकॉल जो आहे तो खूप छान पद्धतीनं या ठिकाणी फॉलो केला जातो. सकाळी इतक्या लवकर उठण्याची कधी सवय नाही, परंतु या ठिकाणी सकाळी चारला उठून सुद्धा अजूनही काही दिवसभरात काही असा थकवा म्हणून जाणवला नाही. चाललो पण भरपूर, रोजही मी पाच ते सहा किलोमीटर चालायचो, परंतु असं कॉन्फिडन्स थोडंसं छातीत दुखल्यामुळं थोडासा कमी झाला होता, परंतु या ठिकाणी ई सी जी वगैरे करत होते सारखे आणि डॉक्टर्स होते उपलब्ध, त्यामुळे नेहमीपेक्षा जास्त स्पीडने चाललो. काल मी जवळपास बावन्न मिनिटामध्ये पावणे सहा किलोमीटर चाललो होतो. आज एक तासामध्ये सव्वा सहा किलोमीटर चाललो. तर त्यामुळे कॉन्फिडन्स लेवल पण वाढली, काही छातीत असं दुखल्यासारखंही वाटलं नाही. आणि इतका स्ट्रेस दिल्यानंतर ताबडतोब ई सी जी पण करून घेतलं, त्याच्यामध्ये पण एकदम नॉर्मल वाटलं. त्यामुळे इथं आल्यानंतरचा जो अनुभव आहे तो एकंदरीत चांगला अनुभव आलेला आहे. जेवणाचं पण तुम्ही म्हणाल तर वेगळी सिस्टीम या ठिकाणी मला बघायला भेटली आणि त्या दृष्टीने पाहायचं झालं तर आपण किती चुकीचं जेवतो, त्याचं प्रोपोर्शन वगैरे जे आहे ते शरीराला घातक ठरतं आणि या पद्धतीचं प्रोपोर्शन त्यामध्ये असलं पाहिजे. तीन चार प्रकारच्या भाज्या ज्या इथे आल्यानंतर खाण्यात आल्या, त्या रोज एक चपाती आणि चार प्रकारच्या भाज्या, ही सिस्टीम खूप चांगली वाटली आणि निश्चितपणे या पद्धतीनंच इथून पुढचं पण लाईफस्टाईल त्या पद्धतीनं करण्याचा मी प्लॅन करतोय. एक्झरसाइजबद्दल सुद्धा इथले जे मार्गदर्शक जे होते त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं, खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलं. पण थोडंसं स्ट्रेस रिलिव्हिंगबद्दलचं आणखी काही आमच्या ऐकण्यात आलं नाही की तो कशा पद्धतीनं कमी कर करावा आणि मेडिटेशनवरती अजून थोडासा जर भर दिला तर यापेक्षाही अजून म्हणजे कशा मेडिटेशन करतात पण त्याचे उपयोग काय, कशा पद्धतीनं ते ॲक्ट होतं, याबद्दलही थोडंसं जर मार्गदर्शन झालं तर जास्त चांगलं होईल. धन्यवाद.